रोज मुलं तेच ते खाऊन बोर झाले असेल ना, चला तर आज मी एक रेसिपी सांगते, मुलांना छान अशी आवडीने खाणार. पण इथे सकाळी झालं असं की अमूल्याला जायचं नव्हतं स्कूलमध्ये, म्हणून मी जबरदस्तीने तिला स्कूलमध्ये पाठवायला गेली. जेव्हा मी तिला पाठवायला गेले तेव्हा बाय बाय केला, पण अमूल्याचा मात्र बाय बाय असाच होता, म्हणजे तुम्ही बघू शकाल. पण तिला कसं तरी जबरदस्तीने पाठवलं समजावून, तर ती स्कूलमध्ये गेली. त्यानंतर म्हटलं चला थंडी खूप पडत आहे म्हणून इथे मस्त असे उन्हामध्ये बसूया. तर आम्ही सगळ्यांनी उन्हामध्ये मस्त ऊन खाऊन घेतली पहिल्यांदा. आणि त्यानंतर ना इथे घरामध्ये आली, झाडझूड करायला लागले तेव्हा मला काही जाळं दिसले ते ते काढून घेतले. आणि अमूल्या स्कूलमधून आलीच होती. आता अमूल्याला स्कूलमधून आल्यावर जे काही ना काही खायला पाहिजे म्हणून म्हटलं इथे चपाती आहे. आता चपाती रोज रोज खाऊन अमूल्या बोर झाली असेल म्हणून म्हटलं चला या चपातीचं काय करायचं, थोडं सॉसेस होतेच काहीतरी घरी, तर मग चला चीजसुद्धा मग मी आणलेलंच होतं विकत. मग इथे मस्त कांद्याचे असे बारीक बारीक पीसेस करून घेतले ते छान गोल गोल. इथे टमाटो सॉस आणि त्याचबरोबर इथे चटणी म्हणजे शेजवान चटणी राहते ते टाकली. आणि हे माझं चीज, म्हणजे आता तुम्ही विचार करत असाल मी काय बनवत असेल, तर इथे मस्त ना मला पिझ्झा बनवायचा होता आणि हा फर्स्ट टाईम मी बनवत होती म्हणून तुमच्यापर्यंत हा सुद्धा शेअर केलेला होता. कारण मला हे ना माझ्या जाऊन सांगितलं माझ्या म्हणजे शिवानीने, तर मग ही रेसिपी नक्की ट्राय करून बघितली, खाते की नाही खात अमूल्य ते पण बघितलं, पण अमूल्याने छान असं आवडीनं खाल्लं. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया.